अहो बाई, आली बाई एकदाची भेटून. अहो काय सांगत तुम्हाला, किती लांबचा दवाखाना आणि काय ती तारा बाई, जायला गाडी भेटाना. गेले बाई पायी पायी, पायाला पार फोड यायची राहिली माझ्या. अहो आणि काय सांगत तुम्हाला, गेले एवढं आतबो आतबो तिथं आणि तिथं जाऊन मी ना त्या पाहुणीच्या पुरीचे ना आमच्या सिजरच झाला. अहो काय बाई आजकाल आहे ना काही म्हणा, पण तुम्ही ना स- सगळीकडे तेच चालू आहे. आपल्या वेळेस असं होतं वय, पण काही म्हणा आताच्या पोरी नाही ना कामच हे होत नाही अजिबात. उलसक काम करायचं म्हटलं का त्यांना लगेच तकलीफ होती, त्यांना वाकून काम करायला नको, काहीच नको, सगळं त्यांना त्या खाटावर बसून आयतं बाई सगळं. त्यांना फ फळं खाऊ घाला, त्यांना हे खाऊ घाला, पण कसलं काय आपल्या वेळेस होतं बाई असं. बाई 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 बाई, आमच्या वेळेस तर असं काही नाही बाई. अहो तुम्हाला काय सांगते, एवढं नऊ महिने झाले ना तरी पण मी ना कपडे धुत होते, दना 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 गायांना खाऊ खाऊ घालायचे, शेण वाढायचे, मग दहा माणसाचा स्वयंपाक करावा लागायचा मला. आणि आताच्या पोरीला कसं दोनच माणसाचा स्वयंपाक करायचा तरी पण त्यांचं आहे ना लगेच बाई इथं दुखलं तिथं दुखलं असं चालू होतंय बाई. लईच बाई ग, लईच कुचके बाया झाल्यात आजकाल, कामच नाही त्यांना काही. अहो त्यांचे नियम काय, गार पाण्यात हात नका घालू, असं नका करू, हवेत नका जाऊ. बाई मी तर तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी गार पाण्यात हात घातला लगेच आणि तिसऱ्या दिवशी तर लगेच फटाफटा फटाफटा कामं करायला लागले मी. बाई आपल्या अशी ठेप होती बाई, आपल्या सासूने आपल्याला तर असं ह्याच्यावानीच केलं असतं पार, मग असं ठेपत राहिलं एवढं. बाई आजकालचं लय अवघड आहे ग बाई, लईच अवघड आहे. अहो मी गेले मग आता काय जाता जाता काय न्यावा काय न्यावा काय भेटा नाही, एक तर मग गेले सफरचंद घेऊन. हा आणि तुम्हाला सांगते अजून दहा जणी अशाच होत्या तिथं, सिझरच झालेलं त्यांचं ना पण. बाय बाय बाय, मी तर डोक्यालाच हात लावला. बघ सिझर म्हणजे काय सोपं आहे का? एवढं मोठं पाठीत इंजेक्शन घालीत त्या मणक्यात आणि एवढं मोठं फाडून ठेवीत. हा नाहीतर काय बाई, बाय आहेत ना आजकाल आहे ना कळा सोसायलाच नको म्हणतात लगेच, मला नाही होत बाई, मला नाही होत बाई, आणि लगेच ते ना सिझर करून मोकळ्या होतात. एक काय बाई आपला जमाना होता बाई, काय अवघड आहे. बरं अहो तुम्हाला सांगते, ते सिझरला खर्च बी इतका आला ना बाई, लाख दीड लाख गेले ना. बरं ते बाळ बी ना एवढूसच भरलं, अहो दोन किलोचं बाळ भरलं आणि त्याला पहिलं काचात नेऊन ठेवलं. बरं तर मला सांगा ते बिल इतकं झालंय का ते नवऱ्याने काय डोकं आपटावं का? अहो कसं ना मी कना कना भाकरी खायच्या तसलं नाही, त्यांना लगेच मला लई जळजळ होती, मला लई मळमळ होती, असे नखरे करतात आणि काही खात नाही, आणि मग खात नाही ती पोरं एवढीशी भरतात. मग कसं कना कना काम करावा, कना कना खावा, पोरं बी नीटनेटकी जन्माला येते ना मग.
पहिल्या बायका आहे ना काना काना कामं करून चांगल्या तब्येतीने होत्या, पण आताच्या पोरी नुसतं वारा आला का फुरक्यान उडून जात्या, अशा आहेत. अहो ते डायटिंगच्या नावाखाली ना काय खात पितच नाही त्या, आणि मग अशा काटकुळीवाणी दिसत्यात आणि त्याला काही अंगी लागत नाही. काही पण म्हणा, पण पहिला गावरान खानाच ठीक होता बाई. आता असं आहे का, आता बायांना काही खाऊ वाटत आहे, घडीत पाणीपुरीच खात्यात, घडीत कुरकुरेच खात्यात, काही खात्यात, आणि मग ते पोरं पण असेच फुसके जन्माला येतात. आणि आता काय बाई, झालं झालं लगेच ते काही होतंय ते बाळाला बी कावीळच होतंय, श्वासच कोंडतोय. अहो बाई, पहिल्या डिलिव्हरी रानावानांनी व्हायच्या बाई, आता हाय का तसं?
बैगन.
प्रत्येक बाईला दवाखाना आहे. बरं ते ना जन्माला यायच्या आधीच आहे ना इतक्या त्याच्या ट्रीटमेंट आहे की बास, याव करा त्याव करा, सोनोग्राफी करा, आमकच करा, असं कुठं असतंय बाई एवढं. बाई ते एक पोरगं तर विकत घेतल्यासारखंच गंमत झाली ना. अहो पाच पाच दहा दहा हजाराच्या आहे ना ट्रीटमेंट घ्यावा लागत्यात. अहो काहींचे ते ना ट्रीटमेंट वारीच मारण्याचे पैसे गेलेत, आणि ते झालं होतं मग तर काय काय खर्च काय माहिती बाई. शाळेचं वेगळंच, लग्नाचं वेगळंच, अवघड आहे ग बाई.
अहो बाई, सिझरनी कंबर दुखती लई.
कंबर दुखती होय बाई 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 बाई, किती हाल ग बाई. मग ते आता काय माहिती काय होतंय. आता सगळीकडे ना सीझरच होतंय अहो, नॉर्मल कोणाच होतच नाही सहसा. काय माहिती काय झालंय काय कळत नाही बाई. का डॉक्टरच मुद्दाम करत काय ते काय कळत नाही, पण ती बिचारी तरी मुद्दाम कशाला करते नो. तर काय माहिती काय होतंय. डॉक्टरांना तरी काय पैसा भेटतोय ना, ती कशाला काय म्हणते मग, करायची तर करा सीझर मग. बाई पहिल्या बायांना पाच पाच सहा सहा पोरं व्हायचे तरी पण बाया अशा ठणठणीत असायच्या. पण आताच्या पोरींना अगो एक पोरग झालं तरी बाया अशी काटकुळी होती पार, आणि तिला उलसक घामेला जरी उचलायचं म्हणलं तर ती म्हणते I I I लय कंबर गेली ग कामातून. काही पण म्हणा बाई, पण पहिल्यावानी काही राहिलं नाही आता. बरं चला बाई, मला लई कामं पडलेत, अजून स्वयंपाक करायचा आहे, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, जाते मी आता.